बॅरिस्टर नाथ पैंबद्दल नवभारत टाइम्सच्या दिल्ली आवृत्तीतील समीक्षकाने लिहिलं होतं की ते बोलू लागले म्हणजे संगीताच्या ध्वनिलहरीच उमटत असल्याचा भास होतो. एरवी त्यांच्या मताशी सहमत नसलेले लोकही प्रभावित होतात. गेल्या दोन अधिवेशनात ते जेव्हा जेव्हा बोलले तेव्हा तेव्हा लोकसभा मंत्रमुग्ध होऊन गेली. वीकएंड रिव्ह्यूने लिहिलं होतं, जाहिरातबाजी व आरडाओरडा केल्याशिवाय शांतपणे व सातत्याने काम केले तर विरोधी पक्षातील एकटा खासदार किती उत्तम काम करू शकतो हे नाथ पै यांनी या बाबतीत मिळविलेल्या विजयावरून कळते. संडे स्टँडर्डमध्ये सुप्रसिद्ध पत्रकार फ्रँक मोरेसनी लिहिलं होतं, देशाला विधायक सूचना वा चिकित्सक सल्ला देणारा बॅरिस्टर नाथ पै यांच्यापेक्षा दुसरा बुद्धिमान तरुण खासदार मला आज तरी दिसत नाही. जुन्या पार्लमेंटला लंगडे अधिवेशन रद्द करण्याची सूचना करण्यात त्यांनीच आघाडी घेतली. यात त्यांच्या बुद्धिमत्तेची चमक दिसून येते. त्यांची प्रखर वाणी, प्रामाणिक आणि जबाबदार नेतृत्व नेहमीच तळपत असते. नाथ पै आपण प्रथम भारतीय आहोत या भावनेने पाहतात आणि पक्षापेक्षा देश अधिक थोर मानतात. बॅरिस्टर नाथ पै यांचा जन्म Sindhudurg जिल्ह्यातील Vengurla येथे 25 सप्टेंबर 1922 रोजी झाला. त्यांचे मूळ नाव पंढरीनाथ असे होते, पण ते सुलभीकरणात नाथ असे झाले. दुर्दैवाने नाथ केवळ 8 महिन्यांचे असताना त्यांच्या वडिलांचे निधन झाले. त्यांचे सुरुवातीचे शिक्षण रांगणेकर हायस्कूलमध्ये झाले.
नंतर पै कुटुंब बेळगावमध्ये स्थलांतरित झाले. तिथल्या बेनन स्मिथ हायस्कूलमध्ये त्यांचे शिक्षण झाले. मॅट्रिक नंतरचे त्यांचे शिक्षण बेळगावच्या लिंगराज महाविद्यालयात आणि पुण्याच्या फर्गसन महाविद्यालयात झाले. याच सुमारास म्हणजे 1942मध्ये स्वातंत्र्यलढ्याने उग्ररूप धारण केले होते. नाथनी त्यात भाग घेतल्यामुळे काही काळ त्यांच्या शिक्षणात खंड पडला. बेळगावमध्ये ते राष्ट्रसेवा दलात तसेच कामगार चळवळीमध्ये सक्रिय होते. 1948मध्ये बॅरिस्टर होण्यासाठी ते लंडनला गेले आणि त्यांनी लिंकन इन्समध्ये प्रवेश घेतला. तेथे त्यांनी कायद्याबरोबरच आंतरराष्ट्रीय राजकारणाचाही अभ्यास केला. इंडियन सोशालिस्ट ग्रुप तसेच आंतरराष्ट्रीय समाजवादी युवक संघटना UC यांच्याशी ते जोडले गेले. आंतरराष्ट्रीय व्यासपीठावरून त्यांनी गोव्यातील पोर्तुगीज सत्तेचे अत्याचार जगासमोर मांडले. इंग्लंडमधील लोकशाहीचा कसून अभ्यास केला. ट्रेड युनियन चळवळीचा अभ्यास करण्यासाठी ते व्हिएन्ना शहरात गेले. तेथे जर्मन भाषा शिकले. तेथील वृत्तपत्रातून भारतीय राजकारणावर लेख लिहिले. 1952मध्ये भारतात निवडणुकांची तयारी सुरू झाली होती. प्रजासमाजवादी पक्षाने त्यांना विधानसभेसाठी उमेदवारी दिली. नाथनी ती स्वीकारली व ते भारतात परत आले. पण ते त्या निवडणुकीत यशस्वी होऊ शकले नाहीत. बॅरिस्टरकीचे शिक्षण पूर्ण करण्याकरता ते पुनश्च इंग्लंडला गेले आणि 1954मध्ये बॅरिस्टर झाले. 1954मध्ये ते UCचे अध्यक्ष बनले. आंतरराष्ट्रीय व्यासपीठावरून त्यांनी समाजवादी विचारसरणीचा प्रसार केला. भारतात परतल्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या आंदोलनात सक्रिय भाग घेतला. संयुक्त महाराष्ट्राचे आंदोलन, कामगार संघटनांची आंदोलने, बेळगाव सीमा प्रश्नाचे आंदोलन, गोवा मुक्तीसंग्राम इत्यादी. Kokan विकासाचा तर त्यांनी ध्यासच घेतला होता. 1957मध्ये तत्कालीन राजापूर मतदारसंघातून ते लोकसभेवर निवडून गेले. पुढील सलग 14 वर्षांची त्यांची संसदीय कारकीर्द देदीप्यमान होती. कोकणच्या विकासाचा आराखडा, कोकणचे प्रश्न तसेच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय राजकारण यावरील त्यांची अभ्यासपूर्ण भाषणे संपूर्ण संसदेचे लक्ष वेधून घेत असत. आज दिमाखात धावणाऱ्या Kokan रेल्वेची त्यांनी लोकसभेत मागणी केली होती आणि सरकारला आश्वासन द्यायला भाग पाडले होते. एक अभ्यासू, विद्वान आणि सक्रिय समाज कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख बनली होती.
अखंड दगदग आणि धावपळ यामुळे त्यांच्या तब्येतीवर परिणाम होऊ लागला होता. 17 जानेवारी 1971 रोजी बेळगावमध्ये त्यांचे अखेरचे भाषण झाले आणि त्याच रात्री त्यांची प्राणज्योत मालवली. स्वतःच्या तब्येतीची पर्वा न करता ते स्वातंत्र्य लढा, कामगार आंदोलने, UCमध्ये केलेले कार्य, संयुक्त महाराष्ट्र लढा, गोवा मुक्तीसंग्राम, बेळगाव सीमा प्रश्नाचे आंदोलन, Kokan विकासाचा ध्यास अशा वेगवेगळ्या प्रश्नांसाठी लढत राहिले. अवघे 48 वर्षांचे आयुष्य त्यांना लाभले. इतिहासात एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची नोंद झाली आहे.